nashik जिल्ह्यातील जागांवरून महायुतीत रस्सीखेच सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना शिंदे गटाचा 15 पैकी 7 जागांवर दावा आहे. त्यापाठोपाठ राष्ट्रवादी अजित पवार गटाची देखील 8 जागांची मागणी आहे. इगतपुरी आणि मालेगावच्या जागांवरही दावा असल्याची मंत्री छगन भुजबळांची माहिती आहे. अजित पवार गटाकडून 8 जागांची मागणी करण्यात आलेली आहे. nashik जिल्ह्यातील जागांवरून महायुतीतील रस्सीखेच सध्या समोर आलेली आहे. शिवसेना शिंदे गटाचा 15 पैकी 7 जागांवर दावा आहे, तर त्यापाठोपाठ राष्ट्रवादी अजित पवार गटाने देखील 15 पैकी 8 जागा मागितलेल्या आहेत. त्यामुळे महायुतीतील रस्सीखेच समोर आलेली आहे. इगतपुरी आणि मालेगावच्या जागांवरही दावा असल्याची मंत्री छगन भुजबळांनी पत्रकारांशी बोलताना ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात आता चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीचं बैठकांचं सत्र सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांच्याकडून. प्रांजल, महायुतीत जागांवरून रस्सीखेच सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना आणि अजित पवार गटाने 15 पैकी 7 आणि 8 जागांवर दावा ठोकलेला आहे. काय अधिकची माहिती आहे?
किरण, खरं आपण जर बघितलं तर एकीकडे वरिष्ठ पातळीवरती जागा वाटपाबाबत चर्चाही सुरू आहे. या आठवड्याभरामध्ये कुठेतरी पहिली यादी येईल असं देखील सांगितले जात आहे. मात्र एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे स्थानिक पातळीवर मात्र महायुतीच्या नेत्यांमध्ये रस्सीखेच ही बघायला मिळते. जागा वाटपावरून कुठेतरी तेढ निर्माण होण्याची देखील चिन्ह आहेत. आपण जर बघितलं तर शिवसेना शिंदे गटाकडून जिल्ह्यातील 15 मतदारसंघांपैकी 7 जागांवरती दावा हा करण्यात आलेला आहे. आमचे सर्वाधिक नगरसेवक इथे आहेत. यासोबतच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून विराजमान आम्हाला करायचे आहे, त्यामुळे या जागा आम्हाला हव्यात आणि इथे आम्ही निवडून येऊ असं शिंदे गटाने दावा केलेला आहे. जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांनी खरं तर आपल्याला तशी माहिती देखील दिलेली होती. तर दुसरीकडे आजच जे नाशिकचे आहेत आणि अजित पवार गटाचे मंत्री आहेत छगन भुजबळांनी देखील म्हटलेलं आहे की जिल्ह्यात ऑलरेडी आमचे 6 आमदार आहेत. यासोबतच इगतपुरी असेल, यासोबतच मालेगावच्या जागेवर देखील आमचा दावा आहे आणि आम्ही देखील इथे निवडून येऊ असं देखील भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता वरती जरी याबाबत जागा वाटपाबाबत वरिष्ठ पातळीवर चर्चाही सुरू आहे, तर दुसरीकडे स्थानिक पातळीवरती मात्र पेच जो आहे तो दिसून येतोय. नक्की याबाबत काय निर्णय होतोय, जर जागा वाटप झालं तर या जागांबाबत नक्की काय होणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर दुसरीकडे भाजपने मात्र यावरती बोलण्यास नकार हा दिलेला आहे. जे काय होईल ते वरिष्ठ पातळीवरती निर्णय घेतले जाईल अशी देखील भाजपने भूमिकाही मांडली. त्यामुळे आता जागा वाटप नक्की कसं होतंय, नाशिकमध्ये कोणाला कोणत्या पक्षाला कोणत्या जागा या महायुतीकडून मिळत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं. किरण,
अगदीच प्रांजल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.